हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना सर.
सर, आपण यापूर्वी बघितलं की दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते म्हणजेच पीएम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता, हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती जमा होणार होते, परंतु कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे दोन्ही हप्ते जमा झालेले नाही.
हम्म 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 हम्म
तर हे हप्ते कधी जमा होणार, शेतकऱ्यांना काय काय कामे करावे लागणार आणि काय महत्वाचे अपडेट राहणार, त्याबद्दल एक शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तर माहिती द्यावी सर.
हम्म हम्म नक्कीच सर, आपण पाहतोय दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकविसावा आणि नमो शेतकरीचा आठवा हे दोन हप्ते एकत्र होणार अशी चर्चा होती.
बरोबर.
शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की बाबा आम्हाला दिवाळीमध्ये हे पैसे भेटणार, परंतु कुठल्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दिवाळीमध्ये हे पैसे आले नाहीत.
बरोबर.
मग आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की सर मग आता हे दोन हप्ते एकत्र आम्हाला कधी येणार, तर खरंच दोन हप्ते एकत्र येणार का? त्यानंतर काही शेतकऱ्यांना अजून देखील सुद्धा काही कामे करायची आहेत, ती कामे कोणती करायची आहेत, हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक विनंती, पीएम किसान आणि नमो शेतकरीमध्ये केंद्र सरकारने काही बदल केलेत, ते बदल जाणून घेण्याकरता ही रेकॉर्डिंग तुम्हाला संपूर्ण बघावीच लागेल.
हो.
तर वळूयात मुख्य विषयाकडे.
बरोबर.
सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना महत्वाची चार कामे करायची आहेत. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे पी नमो शेतकरी पीएम किसानचा पुढचा हप्ता कोणत्या तारखेला येणार आणि किती रुपयांचा येणार, निधीमध्ये वाढ झाली का, बरोबर सर.
हो हो.
परंतु सर्वप्रथम शेतकऱ्यांना महत्वाची चार कामे करायची आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं सगळ्यात महत्वाचं, जसं आपल्या स्वतःचं आधार कार्ड असतं, मी वेळोवेळी शेतकऱ्यांना सांगतोय, जसं आपल्या स्वतःचं आधार कार्ड असतं तसंच आता शेतीचं आधार कार्ड म्हणून फार्मर I D याकडे बघितलं जात आहे.
बरोबर बरोबर.
काही शेतकऱ्यांच्या फार्मर I D मध्ये काही चुका झालेल्या आहेत, त्या चुका सुद्धा शेतकऱ्यांना दुरुस्त कराव्या लागतील. ज्या ज्या शेतकऱ्यांना सर्वात पहिला मुद्दा म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावा, किंवा बऱ्याच साऱ्या जवळपास मी सांगतोय तर तीस टक्के शेतकऱ्यांच्या फार्मर I D मध्ये चुका झालेल्या आहेत.
हो.
चुका दुरुस्त करण्याकरता तुम्हाला सुद्धा फार्मर I D जिथं तुम्ही काढलाय त्या ठिकाणी तुमचा जाऊन फार्मर I D दुरुस्त करू शकता, किंवा तुमची जमिनीची ओळख, तुमचे चार गट असतील तर तीनच गटाची नावे तुमच्या फार्मर I D मध्ये आली आहेत, त्यामुळे सुद्धा ही प्रॉब्लेम होऊ शकतो.
बरोबर. हं.
त्यामुळे तुम्हाला पीएम किसान नमो शेतकरीचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे तुमचं फार्मर I डी चुकला असेल, नावात चूक झाली असेल, आधार कार्डवरचं नाव फार्मर I D वरचं वेगळं नाव तसं झालं असेल तर लवकरात लवकर ते दुरुस्त करून घ्या, अन्यथा तुम्हाला पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही.
हो.
तर हे पहिलं काम आहे, बरोबर सर.
बरोबर. हो.
<clears throat> तर दुसरं काम करायचं काय आहे तर शेतकऱ्यांचं लँड सीडिंगचा जो प्रॉब्लेम आहे, आता लँड सीडिंग म्हणजे काय की जमीन नावावर ज्या शेतकऱ्यांच्या आहे त्या शेतकऱ्यांना पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ सरकार देत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग यस आहे त्यांना कुठलंही काम करायची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग जे नो आहे त्या शेतकऱ्यांना यस करणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं देखील सुद्धा आहे.
हं.
सर आता हे दुसरं काम आहे, त्यामुळे जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं लँड सीडिंग जे नो आहे तुम्ही यस करू शकता.
बरोबर.
सर आता हे तिसरं काम मी तुम्हाला सांगतोय, तुमचं केवायसी. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीएम किसानची केवायसी केली नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना हप्ते बंद झालेले आहेत.
हं.
मग त्या शेतकऱ्यांना केवायसी करणं गरजेचं आहे, महत्त्वाचं देखील सुद्धा आहे, त्यामुळे केवायसी करून घ्या. केवायसी जर केली नाही तर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता येणार नाही. त्यानंतर तिसरं चौथं काम करायचं आहे तुम्हाला म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, बरोबर सर? तर याच्यामध्ये आपण आता ही चार कामे महत्त्वाची, सर्वप्रथम ही चार कामे शेतकऱ्यांना करावी लागणार आहेत.
बरोबर.
त्यानंतर पुढचं काम महत्त्वाचं म्हणजे बरेच सारे शेतकरी आपल्याला अजूनही फोन करून कमेंट्स करून विचारतात की सर नमो शेतकरीचा हप्ता जो येणार आहे तो निधीमध्ये वाढ होणार आहे का?
बरोबर.
सरकारनं सांगितलं होतं, घोषणा केली होती.
हो.
त्यानंतर पीएम किसानमध्ये काही वाढ झाली किंवा बदल कोणते झालेत, तर ते बदल आणि ते तुम्हाला थोडक्यात सांगतो.
बरोबर.
तर याच्यामध्ये कुठलीही पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजना निधीमध्ये वाढ झाली नाही आणि बदल जर कोणते झाले असतील तर ते सुरुवातीला मी तुम्हाला जे चार कामे सांगितले त्याच्यामध्ये थोडंफार बदल झालेला आहे. किंवा ज्याच्यामध्ये आपण पाहतोय अगोदर सरकारने काय बदल केले होते की बाबा ज्या शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन आहे किंवा ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय.
हं. हो.
मग ते बदल म्हणजे की बाबा त्यांना फक्त आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाचशे मिळणार, पीएम किसानचा लाभ तर त्यांना जो आहे शेतकऱ्यांप्रमाणे तो मिळणार, परंतु याच्यामध्ये थोडेफार बदल झालेत, तर ते एक महत्त्वाचा बदल.
बरोबर. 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 हो.
त्यानंतर आता बाबा या योजनेमध्ये कुठल्याही पद्धतीच्या निधीची वाढ झाली नाही, कुठल्याही शेतकऱ्यांनी अफवांना शेतकऱ्यांनी बळी पडू नये.
हं.
नमो शेतकरीमध्येही जे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात आताही तेवढेच आहेत.
हो.
पीएम किसानमध्येही वार्षिक सहा हजार रुपये मिळतात आताही तेवढेच आहेत.
हं.
हप्त्याचे पीएम किसान नमो शेतकरीचे दोन दोन हजार रुपये मिळतात आताही तेवढेच आहेत.
हो.
परंतु काही शेतकऱ्यांना पाहतोय आपण पीएम किसानचा एकविसावा हप्ता आता येणार आहे, नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार आहे.
बरोबर. हो.
राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते पुढचे येणार आहेत.
हो.
आणि बाकीचे पाच सहा लाख शेतकरी, काही शेतकऱ्यांच्या काही शेतकरी नोकरदार वर्ग आहे, त्यामुळे नोकरी असलेल्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये बाद केलेले आहे, म्हणजे यांना अपात्र करण्यात आलेले आहे.
हं.
परंतु त्र्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकरी ओरिजिनल शेतकरी आहेत, यांना पीएम किसानच्या एकविसाव्या आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याकरता पात्र केलेले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा मागचे काही हप्ते थकीत असेल, जसं की अठरावा, एकोणीसावा, विसावा किंवा नमो शेतकरीचा पाचवा, सहावा, सातवा असे थकीत असतील तर या माग येणाऱ्या हप्त्याबरोबर शेतकऱ्यांचे पैसे येतील सर.
बरोबर. हो. हो.
हम्म हम्म
हां, हां. तर आता सर बऱ्याचशा महिलांच्या माध्यमातून एक प्रश्न होता की आम्हाला फक्त आता पाचशे रुपये मिळत आहे आणि यापूर्वी देवेंद्र सरांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की बा नमो शेतकरीचा महिलांना लाभ मिळणार नाही, तर त्याबाबत काय सांगणार तुम्ही?
हम्म हम्म नक्कीच आपण पाहतोय नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेअंतर्गत आपण पाहतोय वार्षिक बारा हजार रुपये मिळतात, याचे सहा आणि त्याचे सहा, बरोबर?
हो.
तर हे बारा हजार रुपये, मग बारा महिन्याचे बारा हजार रुपये म्हणजे महिन्याला किती रुपये झाले सर?
बरोबर.
बारा हजार रुपये.
एक हजार महिन्याला एक हजार झाले ना, बारा महिन्याचे बारा हजार, तर महिन्याला एक हजार झाले ना सर.
हो. बरोबर. हो. महिन्याला एक हजार बरोबर.
हा, तर लाडक्या बहिणीचे किती रुपये मिळतात महिन्याला? दीड हजार.
दीड हजार.
म्हणजे फरक किती झाला? पाचशे रुपयाचा.
हो.
तर मग उर्वरित पाचशे रुपये पीएम किसान नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांना हे सरकार देत आहे.
बरोबर.
म्हणजे लाडक्या बहिणीचे दीड हजार, हे बी हजार, तर अडीच हजार होत आहेत.
हो.
मग ते समान हक्क होत नाही सारख्या सगळ्या महिलांना. त्यामुळे लाडक्या बहिणींनाही महिन्याला दीड हजार आणि पीएम किसान नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांनाही दीड हजार, म्हणजे पीएम किसान अंतर्गत एक हजार आणि लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये, असे दीड हजार रुपये, म्हणजे दोघांनाही समान हक्क.
बरोबर, बरोबर. हं.
त्या पद्धतीने हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, बरोबर. आता हे झाला मुख्य विषय सर.
बरोबर, बरोबर.
आता पुढचं बोलूयात बाबा की नमो शेतकरी आणि पीएम किसानचा आता हे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सर पैसे आले नाही, मग आता हे पैसे कधी येणार, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे.
हो, हो. नाही. बरोबर.
मग आपण पाहतोय पीएम किसानचा आता एकविसावा हप्त्याचा कालावधी, आता आपण पाहतोय बाबा हा ऑक्टोबर महिना चालू आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत, हा नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा कालावधी आहे पीएम किसानचा एकविसावा हप्ता जमा होण्याकरिता.
हो. बरोबर. हो. हो.
आणि नमोचा सुद्धा ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंतचा जे येणारा हप्ता आहे आठवा हप्ता, तर याचा कालावधी सुरू झालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे याच महिन्यामध्ये आज आज आपण पाहतोय आज या महिन्याचा शेवटचा आठवडा काही दिवसामध्ये एक दोन दिवसामध्ये सुरुवात होईल.
हो.
तर या शेवटच्या आठवड्यापर्यंत नमो शेतकरीचा आठवा आणि पीएम किसानचा एकविसावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे.
हं. हं.
आता बरेच सारे शेतकरी अजून देखील सुद्धा म्हणतात सर काही राज्यांमध्ये म्हणजे दोन तीन मागं तिकडच्या पंजाब सारख्या तिकडच्या राज्यामध्ये पीएम किसानचा एकविसावा हप्ता वेळेआधी ट्रान्सफर केला, तर तो का केला की बाबा त्या राज्यांवरती अतिवृष्टीचं संकट होतं मोठ्या प्रमाणामध्ये, पण तरी बी देखील त्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिवृष्टी संकट होतं, परंतु त्या या महाराष्ट्रामध्ये सरकारने पीएम किसानचा वेळेआधी हप्ता जमा केला नाही.
हो. बरोबर. हं.
परंतु असं मी शंभर टक्के सांगू इच्छितो की लवकरच नमो शेतकरीचा आठवा आणि पीएम किसानचा एकविसावा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे.
हो.
परंतु हे सुद्धा मी शेतकऱ्यांसाठी अजूनही क्लिअर करतो की बाबा केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने नमो शेतकरी किंवा पीएम किसानच्या हप्त्याबाबत तारीख कोणती डिक्लेअर केली नाही. मी जे सांगतोय ती शक्यता सांगतोय आणि शेतकऱ्यांना कोणती कामे करायची, कोणती सावधानी बाळगायची ती रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सर मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हम्म
बरोबर आहे सर. आणि सर तुमच्या माध्यमातून समजा असं सांगण्यात आलं की आलेलं आहे की एकतीस ऑक्टोबर पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन्ही योजनेचे पैसे जमा होणार.
हम्म
आणि ज्या शेतकऱ्यांचे अपडेट राहिले असेल किंवा फार्मर I D किंवा ई केवायसी किंवा आधार लिंक हे लवकरात लवकर दोन तिन्ही कामे शेतकऱ्यांनी करून घ्यावे.
हो
तर शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्की सर, धन्यवाद.